नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी satkappyache ghavne बनवतेय. हे जे satkappyache ghavne आहेत ना, हे आमच्याकडे वाढदिवसाला, केळवणाला किंवा सणासुदीला आवर्जून बनवले जातात. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदूळ भिजत घातलेले आहेत. कमीत कमी चार ते पाच तास भिजवून घ्यायचे आहेत. छान असे भिजलेले आहेत हे. आता हे मी मिक्सरमध्ये लावून घेते. ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. पहिल्यांदा मी थोडंच पाणी घेतलेलं आहे आणि तांदूळ भिजत घालताना जे पाणी होतं ना त्याच पाण्यामध्ये मी लावलेले आहे ते. हे बघा, असं हे बॅटर बनवून घ्यायचं, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आतमध्ये तांदळाचे कण अजिबात शिल्लक राहता कामा नये. आता इथे एक मी पेला घेतलेला आहे. ह्या पेल्याच्या कडा तुम्ही बघू शकताय. अशा जर कडा असतील ना तर चांगलं आहे, म्हणजे आपल्याला घावणा घालणं सोपं जातं बिड्यावर. जे मिक्सरमध्ये लावलेलं बॅटर आहे ते खूप जाड असं आहे, त्यामुळे आतमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हे पातळ बनवायचं आहे. मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, एवढं असं पातळ झालं पाहिजे हे बॅटर. अशा पद्धतीने बनवून घ्यायचं. हे बॅटर आहे ते आता मी बाजूला ठेवून देते. आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आणि तुपावर इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे इथे आणि एक वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आतमध्ये गुळाचा खडा अजिबात शिल्लक राहता कामा नये. व्यवस्थित असं हे मिक्स झालं पाहिजे. जसं आपण मोदकासाठी वगैरे सारण बनवतो ना तसंच बनवायचं आहे. त्याच्यामध्ये वेलची घातलेली आहे इथे मी आणि सगळं व्यवस्थित असं ढवळून घेते. इथे माझं गूळ खोबऱ्याचं सारण बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे उतरून थंड करून घेते. इथे एक मी आता बिडाचा तवा घेतलेला आहे आणि हा गरम करत ठेवते. ह्या बिडाच्या तव्याला मी काल तेल लावून ठेवलेलं होतं, म्हणजे आपला बिडाचा तवा तयार झालेला आहे आता. नाहीतर काय होतं, बिडाच्या तव्याला जर तेल लावून नाही ठेवलं ना अगोदर तर घावणे जे आहेत ते उचलले जात नाहीत पटकन. आता वर मी असं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला पेल्याच्या साहाय्याने सगळ्या व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे. बिडावर हे पीठ व्यवस्थित असं पसरून घेतल्यानंतर वर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी असं हे झालेलं आहे. झाकण उचलल्याबरोबर लगेच ह्याला पळा वगैरे काही लावायचा नाही. दोन मिनटं जाऊ द्यायची आणि त्याच्यानंतर हलवून बघायचं सुटलाय का. इथे व्यवस्थित असा घावणा सुटलेला आहे. आता मी वरच आता काय करायचं, घावण्याची अर्धी बाजू आहे ना, अर्ध्या बाजूवर बरोबर गुळ खोबऱ्याचं सारण घालून घ्यायचं आहे आणि दुसरी जी बाजू आहे ती त्याच्यावर दुमडायची आहे. अशा पद्धतीने हा दुमडून घेतलेला आहे घावणा. आता जी बाजूला जागा आहे ना तिथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आणि इथे आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. घावण्याचं घालतात तसंच सेम अगदी बॅटर तिथे घालून घ्यायचं. इथे मी घालून घेते बॅटर आणि असं घावणा घालून झाल्यानंतर वर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची.
कडा ज्या ह्याच्या आहेत ना ह्या सुटल्यानंतर ह्याच्यावर गूळ खोबरं घालून घ्यायचं. गूळ खोबरं जे आहे ना ते जास्त प्रमाणात पण घालायचं नाही, कारण हे सात कप्प्याचा घावणा आहे त्यामुळे तो खूप मोठा होणार आहे आणि जास्त प्रमाणामध्ये गोड पण होतो. तर व्यवस्थित चमचा दीड चमचाभरच गूळ खोबरं व्यवस्थित असं मांडून घ्यायचं वर. आता हे माझे इथे दोन कप्पे बनवून तयार झालेले आहेत. आता मी पुन्हा ह्या अर्ध्या भागावर ना तेल लावून घेते आणि आता वर घावण्याचं पीठ घालून घ्यायचं. घावण्याचं पीठ जे आहे ना हे आपल्याला प्रत्येक वेळी घालताना ढवळूनच घालायचं आहे, नाहीतर काय होतं पाण्याचा जो भाग आहे तो वर राहतो आणि तांदळाचं पीठ जे आहे ते खाली बसतं असं भांड्याला. त्यामुळे प्रत्येक वेळी तो असं ढवळून ढवळूनच घालायचा आहे. आता मी इथे वर गुळचून घालून घेतलेला आहे आणि हा जो भाग आहे तो आपला अर्धा भाग परतून घ्यायचा आहे. इथे तीन कप्पे बनवून तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण चौथा कप्पा पण घालून घेणार आहोत. आणि हे व्यवस्थित असं बॅटर घालून झाल्यानंतर वर झाकण ठेवायचं आणि हे पण शिजवून घ्यायचं. ह्या ज्या कडा आहेत त्या सुटल्यानंतर इथे वर मी गूळ खोबरं घालून घेते आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचा. अशा पद्धतीने सुरी हातात घेतली ना, म्हणजे सुरीचा वापर केला की घावणा जो आहे तो परतणं जरा एकदम सोपं असं होतं. हेच अशा पद्धतीने मी चार कप्पे जे घातलेले आहेत तसंच आपल्याला पाचवा कप्पा पण घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा हा परतून घ्यायचा आहे. इथे माझे पाच कप्पे बनवून तयार झालेले आहेत. आता इथे मी सहावा कप्पा घालतीये. इतर कप्प्यांप्रमाणे इथे सहावा कप्पा पण माझा बनवून तयार झालेला आहे. आता शेवटचा आपण कप्पा घालतोय तो म्हणजे सातवा कप्पा. आणि व्यवस्थित असं मी उरलेलं सगळं गुळ खोबरं घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं हळूवारपणे परतायचा आहे. हा एकदम मस्तपैकी आपला सात कप्प्याचा घावणा बनवून तयार झालेला आहे. हा मी एका जाळीवर काढून घेते, म्हणजे थंड व्हायला सोपं जातं आणि पाणी वगैरे काही धरत नाही. जर तुम्हाला हा सात कप्प्याचा घावणा बनवायचा नसेल तर आमच्याकडे अजून एक पद्धत केली जाते, ती म्हणजे सिंगल असा घावणा घालायचा. आपण सुरुवातीला जे केलं होतं ते सिंगल घावणा घालायचा, अर्ध्या साईडने गूळ खोबरं घालायचं आणि तो परतायचा आणि तसासुद्धा बऱ्याच जणांकडे बनवला जातो. हा जो सात कप्प्याचा घावणा आहे हा मी हळदीच्या पानावर काढून घेतलेला आहे आणि आता आपण हा कापून घेणार आहोत, कारण हा अख्खा खाल्ला जात नाही, ह्याचे तुकडे करून दिले जातात. तर हा इथून मधून मी कापून घेतलेला आहे आणि किती मस्तपैकी बनवून तयार झालेला आहे तुम्ही बघू शकताय. आजची ही आमच्या कोकणातील पारंपरिक डिश म्हणजे सात कप्प्याचा घावणा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि खाली हाईप हे बटन दिलेलं आहे त्यावर सुद्धा क्लिक करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.